जाऊन आरडायचं. यांनी कवा मुंबई बघितलेली नसती. यातले पक्षाचे चमचे असते ते, आणि यातल्या चमच्या अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचण येते. कारण याला कधी समाज बाप नाही मानला वाटला, यांना नेतेच बाप वाटले हमेशा. म्हणून आमच्यासारख्या सात करोड गरीब मराठ्यांच्या वाटोळं झालं. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे, आरक्षण द्यायचं नाही. ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठी झाले, काय मुंबईत त्यांनी बघू नये, येऊ नये का? ते काय वाईट करणार नाही, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे, अजिबात वाईट करायचं नाही. आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले, फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना, माझं सांगणं आहे. मला वाटतं त्या बीपीटी का काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, दोन चार किलोमीटर वर आहे इथून, पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेने येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथं तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानाला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी पिता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशी वाशीचं मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर आहे फक्त, तिथं काही गाड्या लावा. आणि रेल्वेनं पाच रुपये घेते आझाद मैदानाला यायला. आझाद मैदानावर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येता. त्यामुळे काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे. काय काय केलं?
ॲम्ब्युलन्स आहे का इथं पुढं? तुमच्या पाठीमागे आहे ना ॲम्ब्युलन्स तिथं पुढं, उचलून न्या ना. ड्रायव्हर जाणे, डॉक्टर आहेत ना, डॉक्टर जा तिकडे. आपले डॉक्टर आणले का? आपले डॉक्टर घरी झोपले का? गेले का? जा लवकर, डॉक्टर यायला लागले रे बरोबर. आपण बरं का काय ॲम्ब्युलन्स सांगा आणायला सांगितलं होतं ना? हा, कुठे येतं मग? आली काय ते? एका जागेवर दोन चार ॲम्ब्युलन्स लावून ठेवा तिकडे तिकडे आपल्या आताच लावून ठेवून म्हणा, म्हणजे तिथंच तपासता येईल. आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या, शांततेत हे आंदोलन पार पाडून जिंकायचे, समजून घ्या. गोंधळ घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ती, देतेत का नाही, त्यांची काय इच्छा आहे. संयमानं शांततेनं राहा सगळे, माझी विनंती. आता कुठं कुठे आहे,
मुंबई महानगरपालिकेच्या समोर आणि घोषणाबाजी करतायत.
काय कारण आहे, काय म्हणते ते कारण?
त्यांना सुविधा मिळत नाही, बेसिक सुविधा मिळत नाही.
हम्म. मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं?
आयुक्त.
आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागली आहे. बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणखी कुठं बीएमसी महानगरपालिका एकच असेल, सीएसटी. बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं.
तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला मग कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला येईल दहा वर्षांना वीस वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना. मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेलं आहे आणि आणखी कुठं जमले, सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती, होऊ दे हाल, बघू किती दिवस आपले हाल करते. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवचू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण, जेवणामध्ये काय तुमच्या पदरची आहे, तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावले, म्हणून ते पोरं वैतागले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला तर काय माहित नाही. मग जर तुम्ही मराठी कतराव म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्याची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचं सांगितले अंधारातून, बाथरूम बंद करायला सांगितले, म्हणजे लवकर मराठा समाज कदर आणि माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही. देव आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्याला वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटेल मी हाणीन मारे, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा असेल तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. अमित शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळं.
आज अमित शहा मुंबईमध्ये आहे. भाजपाचे सगळे नेते अमित शहासोबत फिरतायत, पण तुम्हाला भेटायला वेळ नाही. अमित शहा.
क्या छुपाया जा रहा है? दिखाओ. ओहो, मैजिक ब्रिक्स, तो प्रॉपर्टी खरीदी जा रही है.
हा मग आता आम्ही शांततेचा मार्ग न चालणारे आणि सरकार म्हणजे थोडक्यात devendra fadnavis म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस, त्याला लोकांचं जितकं वाटलं होईल तितकं तो बघणारा माणूस. हो ना, त्यांच्या संग हिंडण सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत हिंडल. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते महाराष्ट्र devendra fadnavisला अस्थिर करायचा, पोलिसाला लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत, मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत, मग देवदेवता नाही दिसत त्यांना. वातावरण फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे devendra fadnaviसांचं. बघू पोरांनी शांत राहा, इकडे आझाद मैदानाकडे या, तिकडचा त्या बीएमसीचा सीएसटीचा रस्ता मोकळा करा, आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा. धन्यवाद.
आज सरकारकडून काही चर्चेचा
तर मनोज जरांगे यांनी आता प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे.